दापोलीतील परशुराम भूमी. दापोलीतील परशुराम भूमी ही महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेली जागा आहे. हे ठिकाण भगवान परशुरामाशी संबंधित मानले जाते. हे विष्णूचे सहावे अवतार आहे. परशुराम भूमी दापोलीच्या बुरोंडी गावाजवळ आहे आणि येथे भगवान परशुरामाची भव्य मूर्ती आहे, जी समुद्रसपाटीपासून उंच टेकडीवर उभारण्यात आली आहे. आता आपण थोडक्यामध्ये इकडचा इतिहास आणि धार्मिक महत्त्वसुद्धा जाणून घेऊया. पुराणानुसार भगवान परशुरामाने क्षत्रियावर विजय मिळवल्यानंतर पश्चाताप म्हणून पश्चिम किनाऱ्यावर समुद्रावर मागे हटकवून कोकण प्रदेश निर्माण केला असे मानले जाते. त्यामुळे संपूर्ण कोकणाला परशुराम क्षेत्र असेही संबोधले जाते. परशुराम भूमी येथे उभारलेली मूर्ती सुमारे 21 फूट उंच असून ती एका गोलाकार सभामंडपात आहे. या मूर्तीच्या खाली एक गुहा आहे, जिथे परशुरामाशी संबंधित विविध दृश्ये आणि इतिहासात चित्ररूपात साकारलेले आहेत. तर दापोलीमधील बुरोंडी गावातील परशुराम भूमीला तुम्ही नक्की भेट द्या.